नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशीतील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 28 जून 2025, आज वार शनिवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला 4280 रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी 10 रुपयाने सोयाबीन दरामध्ये किंचित वाढ होताना दिसते. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज हरभऱ्याला 5670 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे.